मिलिंद देशमुख यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा. दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सामाजिक कार्यकर्ते मिलिंद देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त कार्डिक ॲम्ब्युलन्स रुग्णसेवेचा लोकार्पण सोहळा संपन्न करण्यात आला. सकाळी वृक्षारोपण, त्यानंतर भव्य रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी पक्षाचे कार्यकर्ते, मित्रमंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
बहुजनांचे नेते, समाजसुधारक मिलिंद भाऊ देशमुख यांचा पन्नासावा वाढदिवस यानिमित्त आम्ही सकाळी वृक्षारोपण, त्यानंतर रक्तदान शिबिर व एक नवीन ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. आज रक्तदान शिबिर आमचा मानस आहे की शंभर ते दीडशे ब्लड बॅग हे आपण डोनेट करून एक समाजामध्ये एक चांगली एक संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. मिलिंद भाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अनाथ आश्रमाला जेवण, त्यांना खेळ क्रिकेटचे साहित्य, खेळण्याचे साहित्य, क्रीडा साहित्य अनेक उपक्रम राबवले आहेत. सदरील रक्तदान शिबिराचे मी आयोजक या नात्याने मिलिंद भाऊचा एक छोटा भाऊ मी सर्व सर्वांना आवाहन करतो, सर्वांनी रक्तदान करून एखाद्या जीवनदान द्यावं. मिलिंद भाऊ देशमुख यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. भविष्यामध्ये ते उद्याचे भावी आमदार आणि नक्कीच होतील अशी आशा बाळगतो आणि नांदेड उत्तर मतदारसंघातल्या सर्व मतदारांना विनंती करतो, सच्चा कार्यकर्त्यांना ह्यावेळेस एक संधी देऊन ते उपलब्ध करून द्यावी.
भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष तथा बूथ प्रमुख सांगवी प्रभाग क्रमांक तीन. आज नांदेड उत्तरचे नेते माननीय मिलिंद भाऊ देशमुख यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा.